तर मित्रांनो, आज आपल्या सोबत आहेत वाकेश्वरचे जे जुने जाणते ड्रायव्हर नाना माळे, जे अख्ख्या महाराष्ट्रात फेमस आहेत आणि त्यांच्या असे या बैलगाडी क्षेत्रात भरपूर त्यांनी ड्रायव्हर लोक ट्रेन केलेत. असे नामांकित ड्रायव्हर लोक, आपले विठ्ठल ड्रायव्हर असतील किंवा अनेक असे ड्रायव्हर असतील, असे ते म्हणजे ते सगळ्या ड्रायव्हरांचे त्या काळातले म्हणजे जुन्या नामांकित गुरुच मानलं जाईल त्यासनी.
हो, हो, लोणीचा आप्पा आहे, काय खटावचा अनिल आहे, असे ड्रायव्हर आहेत काय.
तर पहिल्यांदा नाना तुमचं
हो,
तरी किती ड्रायव्हर असणे तुम्ही असं शिकवलं असेल त्या काळात?
अहो त्या काळात तरी 4-5 ड्रायव्हर तरी आमच्या भागातलेच आहे. असं मी पुणे जिल्ह्यातली बी पोरं काय आहे अशी तिकडची ड्रायव्हर म्हणजे माझ्या हाताखाली बाबा असताना. हो, आता सध्या म्हणजे कसं की बाबा नवीन पोरांची लक्षात नाव काय सारखी ठेवायची, मध्ये 4-5 वर्षाचा बंदीचा काळ होता, त्यामुळे काय नाव लक्षात नाहीत असे.
हा.
हो.
आता विठ्ठल ड्रायव्हर आता सगळ्या महाराष्ट्रात प्रसिद्ध आहेत, ते पण तुमचे शिष्य आहेत, मग काय सांग चला.
हो भरण्यात आहे, शिष्य आहे. हो. ते काय काय आता शिष्य म्हणजे काय बैलावर सारा खेळ आहे तो.
हा.
हो, जो जी खेळ आहे ती बैलावर जे हाताखाली बैलाशिवाय जो इमानदारीने जी गाडी हाणेल त्याचं काम आहे, हे कामाचं काय तवा.
हम्म.
हो, मनापासून काम करणं हे महत्वाचं काम आहे. थोडं काम आहे पण हो, एक 20 सेकंदाचा काळ आहे, पण 20 सेकंदात अक्षय कसाटीनं काम करणारा, जेव्हा उदार होऊन करणारा, ह्याच काम आहे.
हा. हम्म.
हो,
तर नाना, बैलगाडी क्षेत्रात म्हणजे तुमचं कसं काय ह्यात, म्हणजे तुम्ही इकडं कसं वळायला बैलगाडी क्षेत्रात जाके म्हणून?
सजानसजी आमच्या गावचे दिनकर सरपंच म्हणून गाडी हाणत होते, जुने ड्रायव्हर, आणि त्यांच्या हातात काही काळ असं जळवास थकीलपणा जळवाताचा असा अधिकार होता.
हम्म. हा. हम्म.
त्यामुळे ते काय करायचे की कासर ओढून धरताना काय करताना पोरासनी शिव्या द्यायचं, काय करायचं.
हम्म.
मग आमच्या गावचे एक दोन जुनी जाणकार माणसं होती, ती म्हणले अरे पोऱ्या गाडी तू बैल पाळतोय, मग गाडी हाणाय कोणीतरी आपल्या ते शिकलं पाहिजे.
हम्म. हम्म.
तर माझी आपली स्वतःची घरची बैल असायची, मग मी रोज रानात जाताना आपलं माझं प्रॅक्टिस असायचं.
हम्म.
त्यामुळे आमचा एक चुलत भाऊ म्हणला, आबा तू गाडी रानात तिकडेच पळवतोय, तालमीला पळवतोय, मग मैदानातच काय होते.
हा.
मग मैदानात काही काळाच तर वडूजच्या मैदानापासून मी सुरुवात केली.
हा.
वडूजच्या मैदानात सुरुवात केल्यानंतर खाली गोंदावल्याला आंबेरीला एक एक नंबर केले, आणि एक एक नंबर केल्यानंतर मग माणसं म्हणायला लागली गडी गाडी मनापासून आणतोय, चांगली गाडी आणतोय, प्रख्यातच झालं.
हम्म. हम्म. हम्म.
प्रख्यात गाडी हाणायला लागल्यानंतर एक बापू गोरेची गाडी हाणायला लागलो.
हा.
बापू गोरे कडगुणची गाडी हाणायला लागल्यानंतर मग तर फेमसच झालो, एक नंबरचाच ड्रायव्हर झालो.
हम्म.
पुण्या निरेच्या पाटलाची गाडी हाणायला लागलो, बागोजी दगडे पाटील बागोजी दगडे पाटलाची गाडी हाणायला लागल्यानंतर पुण्यात तिकडे सोमेश्वरच्या बापूची इंजान म्हणून त्या बैलाची गाडी हाणायला लागलो.
हम्म. हम्म.
अशा हानीत हानीत काय काळ 40 वर्षाचा काळ गेलाय माझा गाडी हाणण्यात. आता 2 वर्ष झालं बंद केले मी पायाला लागल्यामुळे.
तरी नाना तुमच्या अशी हिंद केसरी बैल किती हाताखालनं गेली असतील?
नाव तशी बैल 100च्या वर बैल गेली असतील. एक नंबर शिवाय मी गाडी काय माहितीये का मैदानात जातच नव्हतो, एकच नंबर करून जातो.
हा
कधी कुठल्याही मैदानाला माझा असं 3 नंबर आणि 4 नंबर शक्यता कमीची, एक नंबर जे 500च्या वरची माझी बक्षीस आहेत.
हा हा होय.
हो, मी कुठल्या गावात असं म्हणजे की बाबांनो नंबर घेतला नाही असा काय गावच कुठलं राहिलं नाही, असं नेहमी गुलालात.
हा,
हो,
म्हणजे कायम गुलालातच,
कायम गुलालातच. आणि पुसेगाव कोरेगाव अशा मोठ्या मोठ्या मैदानात 3-3 वर्ष लगातार बक्षीस घेतलेली मी.
म्हणजे तुमचं रेकॉर्ड ब्रेकच आहे.
बरे करा बरे काय ते काय. हो, आणि माझ्या स्वतःची बैल नेहमी माझे 40 वर्ष झाली माझ्या घरी एक का होईना पण बैल चांगला आहे.
हा.
हो, आता सध्या आता माझं बोक्या म्हणून बैल आहे. हो, लहान खोंडापासून मोठ्या बैलापर्यंत कुठलीही साईट येऊ दे, हे कडं आली ती कडं आली तरी चालते.
हम्म.
हो, आम्ही कधीच कडं आली आणि काय तसलं नाराज नसतो, उलट काय हो दुसऱ्याच बैलांना साथ दिली पाहिजे असं आमचं. हो,
नाना तुम्ही या क्षेत्रात गाडी भरपूर चालवली किंवा नाव झालं तुमचं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, तुम्ही सगळ्यात जुने ड्रायव्हर आहे. आता तुम्ही मैदानात येता, तुमच्या बैल पण असतात कायम धावणीला तुम्ही म्हणताय. तर गाडी क्षेत्रात या जॅकी क्षेत्रात काय हो नक्की कसं कसं काय असतं हो? म्हणजे कशी गाडी हाणावी किंवा खालून सुट्टीला तुम्ही कशी गाडी आणता, पुढे तोंडाला कसं असतं हो ते?
अहो ते काय बुद्धिमत्तेचा खेळ आहे. सर्वसाधारण गाडी ज्या ड्रायव्हरला हाणायचीच आहे तो ड्रायव्हर श्वास नाही घेतला पाहिजे, असली गाडी हाणली तर गाडी हाणणे, नाहीतर काय गाडी नुसतं आपला बसला म्हणायला नुसतं बसून काय त्याचा उपयोग नाही.
हा हा
तर त्या ड्रायव्हरला जर समजा आपल्याला ड्रायव्हर म्हणलं पाहिजे, नुसतं नंबर जर काही केलं एक नंबर काही काळात तरच त्याला ड्रायव्हर म्हणते.
हम्म हम्म
कसोटीनं मोर्चा 100 फुटात बाबा गाडी उचलली तरच त्याला म्हणायचं की बाबा हे ड्रायव्हर खरी कसानं गाडी हाणतोय, नाहीतर पळते ती बैल नेऊन देऊ आणि निम्यातच आहे तू मागं सरून उतरायच्या भानगडीत उड्या टाकायच्या भानगडीत पडतोय, त्याला ड्रायव्हर म्हणत नाही.
हम्म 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 हम्म
हो, जो कसाटीनं गाडी तास वाढण्याच्या टायमाला मोर्चात 10 फुटात निकाल दाखवील त्याला ड्रायव्हर म्हणायचं.
हा.
असं.
तुमचं असं कुठल्या मैदानात झालंय का हो? तुमच्या शेजारी पण ड्रायव्हर एक नंबरचा, तुम्ही बी एक नंबर, गाडी बी एक नंबर.
अहो कित्येक ठिकाणी मला आव्हान देऊन ड्रायव्हरांनी सांगितलेलं, आव्हान देऊन ते ठराविक.
हा,
हो, की ठराविक ड्रायव्हरांनी आव्हान देऊन सांगितलं होतं की ह्या मैदानाला ये, त्या मैदानाला ये.
हा.
मी प्रत्येक मैदानाला आहेच तरी ये कशाला पाहिजे. माझ्याकडे एक नंबरची बैल असल्यामुळं मी घरची गाडी जरी नाही आणली तरी बाहेरची गाडीवाली मला चैन पडून देत नव्हती, आदल्याच दिवशी येऊन येत होती.
हम्म. हा. हा.
हो, मला ज्या काळात सर्वसाधारण ही मारुती गाडी निघाली त्या वेळेला ही वारणा हॉटेलवाली ही भगवान दादा ही येऊन न्यायची.
हा. हा.
संध्याकाळी रातोरात असं झोपलो असलो तरी उद्या मैदान आहे तो आज मी कुठल्या मैदानाचा विचार करत नव्हतो.
हा. हा.
प्रत्येक जण येऊन मला मैदाना दिवशी आदल्या दिवशीच काय काय जण दोन दोन तीन तीन माणसं येऊन मोठमोठी हे वाहनानंच येऊन न्यायची.
हा.
आदल्याच दिवशी कोणतरी कॅबिन 11 वाजल्यापासून मला कॅबिन करायची.
हा.
हो, असं. माझ्या काळात मी लय मजा असो, फक्त जण आपल्याकडे फसावगिरी नाही बाबा नु कुणाला आज अमकीची गाडी आणतोय तर आणतोय असा माझा नियम होता.
मग
हो.
तरी ना ना तुम्ही त्या काळात कोणती नामांकित बैल हाकली ती?
मी हाकली की बापू गोरेचा राजा परदान हाकलाय, सजन हाकलाय, तुम्हाला सांगायचं भुईंजान हाकलंय सोमेश्वरचं बापूचं, वाघावचा लिमजा हाकलाय.
हम्म. हम्म. हा.
हो, वारणा हॉटेलवाल्याचे वशा जपान हाकले ती या.
हम्म. हम्म.
अशी मोठमोठी बैल जी एक नंबरची नामांकित जी होती.
हम्म.
हो, चोराडचा बाजी हाणलाय पुण्या वारणा हॉटेलवाल्याला घ्यायला लावला.
हा.
अशी बैल चांगली चांगली नामांकित त्या काळात. हो, बैल आमच्या गावचा संजय म्हणून बैल हाणलाय.
हम्म.
संजय आमच्यातला एक नंबर बैल, नेहमीच बाहेर न दुई खांदानं कुठे बी असू द्या.
हा.
केशवरचा जे सर्वसाधारण ह्या दोघा तिघा पोरांनी चंद्रकांत मुगटराव फडतरे यांनी घेतलेला बैल, शिवाय अनिल फडतरे,
हम्म. हम्म.
सुभाष महाराज अशा दोघा तिघात बाबा बैल घेतला होता त्यांनी. तो बैल संजय म्हणून तो बैल होता. कोसावळीचा सोन्या म्हणून त्याच्या संग पळत होता. अशी नामांकित बैल मुंबईवाल्याचा. हो, घोडा म्हणून एक होता. हो.
ना ना तो साल कोणता होता हो तुमचा जेव्हा एक नंबर मध्ये तुम्ही गाडी हाणायचा तो म्हणजे तरी?
मी एक नंबर मध्ये म्हणजे गाडी 90 साला असं बघा, मी 85 ला का नाही, हो 85 पासून गाडी हाणायला लागलो एक नंबर मध्ये.
हा. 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 तरी किती वर्ष तुम्ही गाडी शेवटपर्यंत आणली?
असं पेडगावचा. हा बर का, 40 वर्ष मी गाडी आणली, 40 वर्ष गाडी आणली.
40 वर्ष.
आता 2 वर्षात मी बंद झालोय गाडी आणायला.
मग एवढ्या वर्ष तुम्ही गाडी आणली, काय हो त्याचं म्हणजे काय नक्की तुम्ही असं का?
अहो खाणं पिणं म्हणजे काय माहितीये का, मटणाशिवाय खाणं नाही.
हा.
नेहमी अंडी मटण रोजी रोजच अंडी मटण खायचं, रोजी रोज.
हा. हा.
हा.
विषयच नाही काय. पण आणि गाडी हाणायची एनर्जी म्हणजे मला इतका गाडी हाणण्यामुळे मी ड्रायव्हर आणि ज्याला येत जर असेल तर त्यानंच ती गाडी एकदा दोनदा दहादा बघण्यात मजा नाही.
कारण आता गाडी हाणायची म्हटले की एनर्जी लय लागते.
चार दोन वेळे तर समजाय पाहिजे की आपल्याला ही येतंय बाबा की नाही, नाहीतर नुसतं आपलं बसायचं गाडीवर आणि निम्यात गाडी आहे तूच उडी टाकायची. असल्या ड्रायव्हरने गाडीवर बसू नये. काय माहितीये का, ज्याला गाडी मनापासूनच हाणायचे त्यानंच गाडीवर बसायचं.
ना ना आता बक्षीस आता लय भरपूर असते. ते एक नंबर वाल्या बैलाला 2 नंबर असे काय बक्षीस असते त्या काळात?
त्या काळात जास्तीत जास्त टीव्ही बक्षीस होती. काय 3000 रुपयाची टीव्ही काय त्या काळात.
हा
कोरेगावला टीव्ही ज्या वेळेला पहिल्यांदा निघाली त्या वेळेला कोरेगावला मी टीव्हीचं बक्षीस पहिल्यांदा घेतलंय.
हा हा.
चंचळीचं बघा एक नंबरचं टीव्हीचं बक्षीस घेतलंय. वाघिरीचं टीव्हीचं बक्षीस एक नंबरचं घेतलंय. हो,
म्हणजे त्या काळात टीव्ही म्हणजे भरपूर मोठं बक्षीस.
मोठं बक्षीस, मोठं बक्षीस.
म्हणजे असे तुम्ही भरपूर बक्षीस घेतले त्या.
बक्षीस भरपूर नवं काय माहितीये, मी एक नंबर शिवाय काय सांगतो की शक्यता करून कुठं ढाल असे जे आहे असं बक्षीस. हो बाबा, त्या काळातलं तर 11,000 रुपये 15,000 रुपये लय तर हो एक नंबरला होत.
मग त्या काळातल्या शर्यतीत आणि आत्ताच्या शर्यतीत काय फरक जाणवतोय तुम्हाला?
नाही नाही, त्या काळातल्या शर्यतीला लय मूड येत होता. कसं माहितीये का, रास्ता म्हणजे रास्तच मैदान होत होती आणि काय बक्षीस बी रास्त म्हणजे रास्त बाबानं बकर 11,000 रुपये बक्षीस आहे.
हा.
हो, असं नियमात जे होतं ते नियमातच देत होती, त्याचा विषयच नाही काय.
म्हणजे बकर पण असायच त्या काळात.
हा, बकरे बकरे असायची. हो, पाचही गाड्याला बक्षीस असायची. त्यावेळेत फायनलला लय तर पाचच गाडी राहायची असं.
मग त्या काळात आता तसं आता कसं इंटरनेट आहे, व्हिडिओ शूटिंग आहे, तेव्हा व्हिडिओ शूटिंग नव्हती. निकाल कसा असायचा?
नाही नाही, निकाल 5-5 ज्या प्रत्येक गाडीचा निकाल कम्प्लीट म्हणजे कम्प्लीटच देत होती माणसं. गाड्याच्या जी साईडनं बघणारी जी होती ना ते कम्प्लीट निकाल देणार.
हा
अर्ध्या तासाने निकाल गाड्या पळून आल्यानंतर 15 मिनिटाने विचार करणार सगळे बाबानो तो. आणि प्रत्येकाने एका एका चाकोरीवर एकाच गाडीवर किती आपली गाडी किती नंबरला त्या पंचाला विचारित होती, तुझी गाडी किती नंबरवर उतारली आहे.
हा.
असं ज्याला एक नंबरवर उतारली त्याला एक नंबरवर माझ्या गाडी बाबांना असे विचार करून ती नंबर देत होती.
तर ना ना तुमचे पारख लय चांगले आहे या बैल क्षेत्रात.
हा,
बैल घेताना कसा घ्यावा हवं?
आव बैल घेताना पारख काय माहितीये का, ज्या माणसाला जे ह्या क्षेत्रात उतरायचं आहे त्याने बैल काय माहितीये का की जे पारखी माणसं आहेत त्याच्याकडूनच घ्यावा.
हम्म हम्म हम्म
काय माहितीये का, प्रत्येक जण बैल घेतोय त्याला बैल म्हणून विषय असा नाही की पारखून बैल घेतला तर ह्यो बैल पळतोय.
हम्म.
काही आणि सहजासहजी एखादा जर काय माहितीये का की पळायचं ज्याचं नशीब आहे तो पळतोयच, मग त्याचा काय विषय नाही. मग तो काळा असला आणि भांडा असला तरी पळतो, त्याचं काय.
म्हणजे तरी देखील पण काय क्वालिटी काय बघितली पाहिजे बैलात घेताना?
क्वालिटी बैलाच्या सगळ्याच बघितल्या पाहिजेत.
हा
काय माहितीये का, सर्वसाधारण बैल जर आपण पळायच्या क्षेत्रात घ्यायचा त्या नक्यापासून शिंगापर्यंत सगळी शेपूट बघितला पाहिजे, शिंग बघितली पाहिजे, ती हे नक्या बघितल्या पाहिजे त्या.
हा हम्म हम्म
बैल मोठा किस्ता होईल काय बारीक राहील असं सगळं बघितलं पाहिजे.
हम्म
त्या बैलाचा अंदाज करूनच बाबांनी बैल घेतला पाहिजे.
बैल एखादा
चंचल किती आहे.
बैल जर असा एखादा पळत असेल आणि असा गट पास करत असेल, सेमीला मार खात असेल, तर त्याचं काय प्रॅक्टिस घेतलं पाहिजे?
त्याला व्यायाम भरपूर केला पाहिजे.
हा
व्यायामाशिवाय नाही. काय माहितीये का, पोहणे व्यायाम शिवाय खाजगी बी भरपूर घातली पाहिजे.
हा
हो, त्याला तुम्ही म्हणाल की बाबा गट पास करतो ना, जर व्यायाम कमी आहे की खाजगी कमी आहे, अशा बैलाला नाही जमत.
हा हा
खाजगी तर प्रमाणात पाहिजे हो नेहमी.
हम्म. तर नाना, आत्ताच्या मुलांना काय संदेश द्यायचा तुम्ही?
काय ज्याला नाद करायचा आहे ना, आताच्या मुलांनी एकच केलं पाहिजे की नाद करायचा आहे तर ते मनापासून त्यानं बैल सांभाळला पाहिजे.
हम्म
मनापासून जर बैल सांभाळत नाही तर नाद नुसता होत नाही, की बोलून नाद नाही होत.
हम्म.
हो, तर त्याला झटणं झोमणं पाहिजे 24 तास. हो, पहाटे 3 वाजल्यापासून बैलांची खाया पडलं पाहिजे आहे, काही रत्ती भरपूर पाहिजे आहे असं बैलासनी. नाहीतर नुसता मी दूध पाजतो पुणे 3 दिवस खायला घालीत नाही, असल्याचा बैल नाही तो.
म्हणजे बैलाला जपला पाहिजे, त्याच्यावर जीव लावला पाहिजे.
हा, बैलाला जीव लावला पाहिजे, एक नंबरचा जीव लावला पाहिजे, झोप नाही लागली पाहिजे. हो
म्हणजे हेच रहस्य असेल की तुमची सगळी टॉप मध्ये बैल पळाली आणि तुम्ही एक नंबरच्या गाड्या मारल्या.
हो.
मग नाना, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. हा.